AWAZ कसमादेचा. चांदवड तालुक्यातील राहूड घाटात गॅस टँकरचा भीषण अपघात झाला. या अपघातात गॅस टँकरमधून गॅस गळती सुरू झाल्यानं महामार्ग बंद करण्यात आला असून गॅस गळतीमुळे परिसरात धोक्याचं सावट पसरलं आहे. राहूड घाटात दिनांक 8 रोजी रात्रीच्या सुमारास पुन्हा एकदा भीषण अपघात घडला. घाट उतरत असताना गॅस टँकरवरील ताबा सुटल्यानं तो थेट मारुती मंदिराजवळील वळणावर अपघातग्रस्त झालेल्या चैन मशीनला धडकला. याचवेळी टँकर समोरील एका वाहनामध्ये अडकून मोठं नुकसान झाले. धडकेनंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाली असून त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेनंतर पोलीस व अपघात निवारण पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. खबरदारी म्हणून घाटातील दोन्ही बाजूची वाहतूक बंद करण्यात आली असून सायंकाळी 4 वाजेपर्यंत वाहतूक सुरू होण्याची शक्यता पोलीस विभागानं वर्तवली आहे. वाहतूक अन्य मार्गानं वळवल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अग्निशामक दल आणि आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे. अधिकाऱ्यांनी नागरिकांना अपघातस्थळापासून दूर राहण्याचं आवाहन केलं आहे.
दोन्ही बाजूची ट्रॅफिक बंद केलेली आहे आणि ढाबे वगैरे यांना कुठल्या प्रकारचं फ्लेमेबल मटेरियल जे असेल किंवा आग असेल तर त्या नाही चालू नाही करायला सांगितलेलं आहे. टोटली सगळं बंद केलेलं आहे. इवन इलेक्ट्रिसिटीसुद्धा या पॉवर ऑफ केलेली आहे.